नमस्कार, प्रतिभाज आर्ट्समध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आणि आज असा समोर छानसा तुम्हाला मोरपिसाचा सो सेट दिसतोय, मोरपंखी. त्याच्यामध्ये झुमके आहेत, अंगठी, एक शॉर्ट मंगळसूत्र आणि एक मोठं मंगळसूत्र. तर त्यापैकी आपण शॉर्ट मंगळसूत्राचा मागच्या वेळी व्हिडिओ बघितला, आता आपण झुमक्यांचा व्हिडिओ बघणार आहोत. खूप जणांना लक्षात येत नाही की झुमके कसे अटॅच करायचे, झुमके लावायचे कसे, त्यांचे मोती कसे लावायचे आणि त्याला स्टड कसं बनवायचं, हे बऱ्याच जणांना लक्षात येत नाही. त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. इयरिंग्स कसे बनवावेत हे तुम्हाला या ह्याच्यात पूर्ण कळणार आहे. शिवाय पूर्ण कुंदन ज्यांना बांधता यायला अवघड जात असेल त्यांच्यासाठी अगदी नॉर्मल स्पीडला मी हे टेक्निक्स दाखवतेय. तुम्हाला हे येत असेल थोडंसं स्किप करून किंवा टू एक्स करून बघितलं तरी चालेल. तर इथे मला ही ऑर्डर होती झुमके बनवण्याची. झुमके पहिल्यांदा आपल्याला बाजारातून आणावे लागतात, तर ते शक्यतो आपल्या नथीच्या किट्समध्ये मिळत नाहीत. तर ते मी आणलेत आणि मग त्याच्यानंतर त्या कस्टमरला मोठे झुमके हवे होते. मग मोठे झुमके तयार आणलेत. तयार असे मिळतात ज्याला मोती लावलेले असतात. सिंगल सिंगल टू ते थ्री एम एमचं मोती लावायला जड जातो, म्हणून मी तयार आणलाय. पण वरचा जो बेस कुंदन आहे तो मात्र आपल्याला बांधावा लागेल. त्यासाठी मी ते मीडियम साईजचा मोरपिसाचा कुंदन घेतलाय. फोर एम एम चे मोती घेतलेत, बॉलपिन्स घेतलेत. आता याला जे होल्स असतात त्या एका होलमधून एक आणि दुसऱ्या होलमधून दोन अशा तारा मी आतल्या बाजूने बाहेर काढल्यात. आणि जवळजवळ तुम्ही इथे मोजत असाल सहा वेळा मी पीळ देतेय माझ्या हाताच्या चिमटीने, तेव्हा हे मोती आणि त्याच्या तारा ज्या आहेत त्या थोड्याशा घट्ट होतात. नंतर आपली फ्लॅट नोज जी बारीक पकड असते त्याने आपण दोन ते तीन वेळा हलक्या हाताने हे टर्न करायचे. जर तुम्ही खूप जोर लावून हे टर्न केलेत तर काय होते, हे जे वळवलेल्या तारा असतात त्या नाजूक असतात, त्या तुटतात. आणि हे पूर्ण वळवल्यानंतर आपण इथे कट करून द्यायचे. कट केल्यानंतर जे तुकडे राहतात ते वेगळे एका साईडला एका प्लास्टिकच्या पिशवीत गोळा करा. असेच कचऱ्यात टाकू नका, कारण कचऱ्यात ह्या फार टोचरी तारा असतात ज्या प्राण्यांना किंवा अशा पायाला वगैरे लागू शकतात. म्हणून आपण जो कचरा करतोय तर तो पण आपण व्यवस्थित त्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण तीन मोती इथे बांधलेत. सेम दुसऱ्या बाजूला आपल्याला तीन मोती बांधायचे आहेत. ठीक आहे. पूर्ण खालच्या बाजूला हा कुंदन बांधायचा नाहीये, कारण खालच्या बाजूला आपल्याला झुमका लावायचा आहे. त्यामुळे नथीला जसं पूर्ण आपण बांधतो, गोल करतो तसं बांधायचं नाही. फक्त वरचे आणि वरचे हा सेट, त्याच्यानंतर खाली दोन, परत दुसरा सेट, त्याच्या खाली दोन, असे पाच पाच मोती एकेका बाजूला आपण बांधून घेणार आहोत. आता ह्या मोती आपल्या बांधून झालेत दोन्ही बाजूला.
आणि त्याच्या खाली आपल्याला हा जो झुमका आहे तो आधी लावून घेऊ, मग बाकीच्या राहिलेल्या जागेत आपण दोन अजून मोती लावणार आहोत. तर हा तुम्ही झुमका बघत असाल, हा मोठ्या साईजचा तयार झुमका मला मिळालाय. तर असे बाजारात मिळतात तयार झुमके. जर नसतील तर झुमका कसा बांधायचा हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल त्यासाठी मला कमेंट करा, मी स्पेशली त्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवेन. तर आता माझ्याकडे घाई होती आणि त्या ताईंच्या अजून बरेच ज्वेलरीच्या ऑर्डर पेंडिंग होत्या, त्यामुळे ह्याला इतका वेळ देणं मला पॉसिबल नाही. शिवाय तुम्हाला जसं माहिती आहे ऑनलाईन ऑफलाईन आपले क्लासेस चालू आहेत, लवकरच त्याचीही तयारी चालू असते, म्हणून या ज्वेलरीच्या ऑर्डर्सना मला फार वेळ देता येत नाहीये. तर हे अशा प्रकारे माझे झुमके कंप्लीट होत आलेत. खालचा पार्ट झाला, जंप रिंगने आपण इथे हे अटॅच करून टाकायचंय. जंप रिंग ओपन करताना एक लक्षात ठेवा, ती कधी फाकवायची नाही, ती ट्विस्ट करायची, म्हणजे पुढे मागे घ्यायची, आपल्याला त्यात जे घालायचं ते घालायचं, इन्सर्ट करायचं आणि मग ती जशी आपण पुढे मागे नेली तशीच ती बंद करून टाकायची, म्हणजे ती घट्ट बसते. फ्लॅट नोज पकडणे तिथे एक दाब द्यायचा, म्हणजे ते जी टोक आहे ते सुटत नाही. आता इयरिंग्स मधला मेन पार्ट. आता या इयरिंगला आपल्याला स्टड बेस लावणं गरजेचं आहे. तयार स्टड बेस मिळतात तर तो लावला तर जास्त सोयीचं जातं. आपण स्टड बेस बनवू सुद्धा शकतो स्पायरल करून. वीस गेज वायरचा स्पायरल जिथं स्पायरल होईल त्याने आपल्याला हे अटॅच करता येतं. पण ही जास्त सोयीची पद्धत आहे आणि जिथे एक्सक्लुझिव्ह इयरिंग्स असतात तिथे असे स्टड बेस यूज करायचे तयार मिळतात. तर त्याच्यासाठी मी इथे तीस गेजची एक वायर एक फूट कापून घेतली आहे. वायर जास्त घ्या, कमी पडली तर चिकटवता येत नाही. त्याच्यामुळे इथे जवळजवळ सहा ते सात होल्स आहेत. आपल्याला प्रत्येक होलमधनं आतमध्ये घालायचं नाहीये. चार होल कव्हर झाले चार बाजूंचे तरीही हा स्टड व्यवस्थित बसतो. पहिल्यांदा आपल्याला स्टडला हुक करून घ्यायचा आहे. खालून वायर आपल्याला त्याला अटॅच केली आहे, कशी केली ती तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. आणि एका वायरमधनं एका होलमधनं आपण बाहेर काढलं की त्याच्या शेजारच्या मोत्याला आपल्याला एक रॅप द्यायचा आहे. परत दुसऱ्या होलमधनं बाहेर काढलं की त्याच्या शेजारच्या मोत्याला आपल्याला एक रॅप द्यायचा आहे. असे करून चार मोती आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. इथे आपला हात घट्ट हवा, म्हणजे कुठूनही आपली जी रॅपिंग वायर आहे ती बाहेर दिसत नाही आणि कानालाही टोचणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे रॅपिंग करायचं आहे. कमीत कमी रॅपमध्ये आपला हा स्टड बेस इयरिंगला फिट बसला पाहिजे आणि कुठेही ते वायर लूज पडणार नाही याची काळजी घ्या, बाहेर येणार नाही याची काळजी घ्या, कारण बाहेर आली तर ती आपण कट केल्याशिवाय आतमध्ये घालू शकत नाही. त्यामुळे बघा आता म्हणजे इथे जवळजवळ तीन होल कंप्लीट झाले. जसं आपण हे बंद करत येतो तसा हा पूर्णपणे बेस ह्याला बसून जातो. बेसमध्ये दोन साईजेस येतात. आपल्याकडे हा छोटा कुंदन होता म्हणून आपण छोटा स्टड बेस घेतलाय. जर मोठा आपला जो कुडी असते ना पाच किंवा सहा मोत्यांची, त्या ठिकाणी मोठा बेस घेतला तरीही चालू शकतो, पण या ठिकाणी आपल्याला छोटाच बेस घेणं गरजेचं आहे, कारण कुंदनच्या आतमध्ये तो व्यवस्थित बसला पाहिजे. तर इथे हा आपला हा पूर्ण स्टड बेस कंप्लीट बसला गेला आहे. तुम्ही बघू शकता कुठूनही तो हलत नाहीये. आणि हे झाल्यानंतर मोत्याच्या मागून वायर पास करून दोनदा फिरवून आपण ही जी रॅपिंग वायर आहे ती कट करून द्यायची. अशा प्रकारे आपण ही वायर कट केली आणि हा स्टड इयरिंगचा बेस तयार झालाय. त्याला झुमका आपण ऑलरेडी अटॅच केलाय. असे आपण टोटल दोन बनवायचे आहेत आणि ह्याची साधारण परचेस कॉस्ट किती येते तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. त्याप्रमाणे तुम्ही वस्तू विकत आणताना काळजी घ्या आणि त्याचप्रमाणे तुम्हाला ते विकायच्या पण आहेत. त्यामुळे जेवढे तुम्हाला पडतायत त्याचं सगळं कॅल्क्युलेशन करा व्यवस्थित आणि मग ते तुम्हाला सेल करायचे आहेत. तर हे बघा अशा प्रकारे आपलं झालंय पूर्ण कंप्लीट. आता मागे आपण स्क्रू लावून टाकलाय. तुम्ही असाही मेटलचा त्याच्याबरोबर येतो तो स्क्रू लावलाय किंवा जो प्लास्टिक स्टड बेसला मागे येतो तो पण तुम्ही लावू शकता. तर हा आपला सेट पूर्ण झालाय. तर कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याविना जाऊ नका. धन्यवाद.